तर चला मग आज आपण बनवणार आहे समृद्धी किचनमध्ये एकदम साध्या आणि एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे केळीचं शिकरण. जर तर गोड खाऊ वाटत असेल किंवा अचानक जर पाहुणे आले असतील घरी तर मोठा प्रश्न पडतो की त्यांच्यासाठी काय बनवायचं, तर अशा पद्धतीने केळ्याचे शिकरण बनवायचं. तर चला मग रेसिपी पाहायला मिस करू नका. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी हे सहा केळी घेतलेले आहे, एकदम छान अशी पिकलेली केळी आहे. तर आज आपण ह्याच केळीपासून एकदम चविष्ट आणि एकदम मस्त आवडीने मुले खातील असं आपण केळीचं शिखरण बनवणार आहोत. तर चला आता सुरुवातीला आपण काय करणार आहोत, हे केळी जे आहेत ते मी सहा केळी घेतलेले आहेत, त्याच्यात आपण आपण साल काढून घेणार आहोत. अचानक पाहुणे आल्यानंतर तर मोठा प्रश्न पडतो की त्यांच्यासाठी काय गोड बनवायचं. तर अशा पद्धतीने शिखरण बनवल्यानंतर पाहुणे खुश होतील जर ते शाकाहारी असतील तर. <laughs> तर चला मग आता आपण हे एक एक केळी सोलून घेणार आहोत, त्याची साल काढून घेतलेली आहे मी. तर आता आपण काय करणार आहे, एका ग्लासच्या साहाय्याने ही केळी जी आहे ते मिक्सरमधून सुद्धा फिरवू शकतो, पण नाही, मिक्सरच्या भांड्याचा वापर नाही करणार आपण. एक ग्लास घेतलेला आहे, एका ग्लासच्या साहाय्याने आपण काय करणार आहे, बारीक करून घेणार आहोत. जर मिक्सरचा वापर केला तर ते जास्त बारीक होतील अतिप्रमाणाच्या बाहेर. तर मी अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण घेणार आहोत दूध. दूध जे आहे दुधाशिवाय शिकरण तयार होणार नाही आहे. तर आता आपण दुधामध्ये शिकरण बनवणार आहे. तर चला मग आता त्यामध्ये दूध घेतलेलं आहे. आता ही केळी आणि दूध आहे त्या अगोदर आपण मिक्स करून घेऊया. तर हे पहा छानसं असं मिक्स होत आहे. त्यामध्येच आता आपण लगेच साहित्य वापरून हे झटपट रेसिपी तयार करणार आहोत. तर आता आपण साखर घेणार आहोत. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि आता आपण घेणार आहे ते म्हणजे वेलची पूड. ही वेलची पूड जी आहे ती मी अख्खी विलायची आणि थोडीशी साखर मिक्स करून बारीक केलेली आहे. तर आता आपण ही वेलची पूड ह्याच्यामध्ये घेणार आहोत. आणि ही वेलची पूड आणि साखर हे सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि एकदम चिमूटभर असं मीठ, मिठाशिवाय चव नाही असं म्हणतात. गोड जरी असलं तर थोडासा मिठाचा वापर करायचा, म्हणजे त्याचे गोडपणा आणि चविष्टपणा खूप वाढतो मिठामुळे. तर चला आता आपण हे झटपट, अहो आपली ही रेसिपी तयार झालेली आहे तरीसुद्धा तुम्ही पाहतच आहात. तर ही रेसिपी आहे ती आपली झटपट रेसिपी केळ्याची शिकरण ही तयार झालेलं आहे. तर आता आपण ही साखर बी आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हे केळीचे शिकरण जे आहे ते चपाती किंवा पुरीबरोबर एकदम छान लागतं. तर बघा आपल्याला थोडाच वेळ लागला हे केळीचे शिकरण तयार करायला. तर चला आता आपण एक काचेच्या बॉलमध्ये हे केळीचे शिकरण जे आहे ते काढून घेणार आहे. तर हे पहा एकदम घट्ट, एकदम मस्त आणि एकदम छान हे केळीचे शिकरण आपण तयार केलेलं आहे. जर कोणी अचानक पाहुणे किंवा आपल्याला गोड काहीतरी खाऊसं वाटत असेल किंवा मुलांसाठी तर हे खूप पौष्टिक आहे.
तर हे आपलं केळीचं शिखरण जे आहे ते खाण्यासाठी पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता हे तुमच्या आवडीनुसार चपाती किंवा पुरीसोबत किंवा नुसतं चमचा आणि वाटी घेऊन सुद्धा खाऊ शकता. हे केळीचं शिखरण तयार झालेलं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर मी बनवलेल्या पद्धतीने केळीचं शिखरण बनवा, खूप आवडीने खातील. जर रेसिपी व्हिडिओ आवडली असेल तर माझी समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.